नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या लाडक्या मालिकेमध्ये. आपली लाडकी मालिका म्हणजेच lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार आहे आणि सगळ्यात मोठा एपिसोड आपल्यासाठी खूप काहीतरी घेऊन येणार आहे. जे व्हायला नको होतं तेच आता घडताना दिसून येणार आहे. पण नेमकं काय घडलं आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, जिवा नंदिनी आणि काव्या पार्थ घटस्फोट घेता आहे. ते कोर्टातही गेले होते, त्या दोघांच्या सह्या देखील झालेल्या आहे आणि आता त्यांचं सगळं फायनल झालेलं आहे की डिवोर्स घ्यायचा आहे. आता फक्त कोर्टाने मात्र 6 महिन्यांचा त्यांना कालावधी दिलेला आहे, पण 6 महिन्यानंतर 100% आपला डिवोर्स होणार आहे हे त्या चौघांनाही माहीत आहे. पण घरामध्ये मात्र आता ते कोणालाही ठाऊक नव्हतं. पण आता खूप मोठं घडलेलं आहे, कारण हे जे सत्य आहे ते नकळतपणे विक्रम आणि मानिनीच्या समोर आलेलं आहे आणि मानिनीला हा जो धक्का आहे तो अजिबात सहन झालेला नाही. ती प्रचंड तणावात गेलेली आहे, डिप्रेशनमध्ये गेलेली आहे आणि ती आजारी देखील आहे. आता ती कशाने आजारी पडलेली आहे हे जीवा आणि पार्थला माहीत नाही. म्हणूनच जीवा आणि पार्थ तातडीने घरी येतात आणि विक्रमशी बोलायला जातात की असं काय झालं की आई इतकी डिप्रेशनमध्ये गेली, आईला असं काय झालं की ती इतकी आजारी पडली. असं म्हटल्यानंतर मात्र आता विक्रमचा पारा सरकलेला आहे. जो विक्रम आपल्याला प्रत्येक एपिसोडमध्ये हसताना दिसलेला आहे तो विक्रम आता प्रचंड तापलेला आहे आणि पटकन त्या दोघांनाही म्हणालेला आहे, अरे आपल्याच मुलांच्या डिवोर्सची बातमी जेव्हा आईवडिलांना कळते तेव्हा त्या आईवडिलांचं काय होणार आहे? त्यांना प्रचंड मानसिक धक्का हा बसणारच आहे ना. एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही आणि एवढा मोठा निर्णय घेताना तुम्ही साधं आम्हाला विचारणंही गरजेचं ठरवलं नाही. हा निर्णय तुम्ही परस्पर कसा घेतला? अरे लग्नानंतर प्रत्येक नवरा बायकोमध्ये हे प्रेम होत असतं आणि ते वाढत जात असतं, पण तुमचं मात्र लग्नानंतर घटस्फोट होत आहे आणि छोट्या मोठ्या कुरबुरी होत्या तर त्या घरातल्या घरात सोडवता आल्या असता, त्यासाठी तुम्ही कोर्टाची पायरी का चढलात? आता हे मोठं प्रश्नचिन्ह जीवा आणि पार्थसमोर उभं आहे. पण आता मानिनी आणि विक्रमला हे सत्य कसं समजलं हा प्रश्न त्या दोघांसमोर पडलेला आहे आणि त्यावर उत्तर काय द्यायचं हा देखील प्रश्न आता त्यांना पडलेला आहे. त्यामुळे आता ते काय करणार आहे, विक्रम आणि मानिनी नेमकं कसं रिॲक्ट होणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या घटस्फोटावर काय परिणाम होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसोबत. धन्यवाद.